चला.
नमस्कार मित्रांनो, मी राठोड कृष्णा शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, एक टोमॅटोचा आगार आहे, दोडी दापूर नावाने मार्केट आहे इथं. तर इथं शेतकरी आहेत आपल्यासोबत. दादा, आपलं नाव परिचय करून द्या.
गणेश गणेश शंकर आव्हाड, मुक्काम पोस्ट माळवाडी, शिवाजीनगर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
दादा, आपलंही नाव सांगा.
मी माझे नागो आव्हाड, ग्रामपंचायत सदस्य, शिवाजीनगर माळवाडी.
बरं, तर बाबा पण आहेत, आजी आहेत, इथं सगळं फॅमिली कुटुंब आहे यांची. तर मित्रांनो, ह्या प्लॉटला आपण एक पंधरा दिवस झाले, पंधरा दिवसापूर्वी या प्लॉटला आपण व्हिजिट केलेली होती. तर गणूभाऊ, बाबा, प्लॉटला आपण व्हिजिट केली, पंधरा दिवसापूर्वी तुमच्या प्लॉटची काय परिस्थिती होती आणि प्लॉटला व्हिजिट केल्यानंतर काय बदल जाणवला ते सांगायचंय तुम्हाला.
हम्म. आमच्या प- आता प्लॉट ज्यावेळेस प्लॉट बघायला आले त्यावेळेस काही झिरो टक्के फळ नव्हतं.
बर
पंधरा दिवसामध्ये पंच्याहत्तर टक्के फळ लागले.
बर, तुम्हाला काय बदल जाणवला हो अगोदर काय?
नाही, शंभर टक्के याची जी साईज वगैरे जी आहे ते असं परिस्थिती होती की याच्या वावरा का कोणी डोकूनच पाहत नव्हतं.
हम्म हम्म बर
पोचल असं वाटतच नव्हतं.
लोक म्हणतात ते गणेशचं वावर आहे ना, झालं वाटोळं, ते निघून जायचे.
बर
माझ्या बाबतीत तीच परिस्थिती झाली. इकडं गणेश सर माझ्याच फळाचा प्रॉब्लेम असा झाला होता.
बर
पण योगायोगानं गणेश सर तुमचा आणि त्याचा सल्ला झाला आणि तुम्ही बांधावा आल्यामुळं प्रॉपर सल्ला भेटला त्यांना.
बर बर बर
ज्याने इ- इडून मागं जी काय ट्रीटमेंट भेटली ती वेळोवेळी योग्यरित्या काही भेटली नाही.
बर
पण तुम्ही एक दोनच औषध अशी दिली आम्हाला का त्यांना शंभर टक्के आज डायरेक्ट तारी तुटायला लागले, अशी परिस्थिती झालेली आहे.
बर बर. तर मित्रांनो, प्लॉट आता सध्या अर्ध्यात आलेला आहे. माझी व्हिजिट पंधरा दिवसापूर्वी झालेली होती. प्लॉटची जी काही पानं आहे ती पूर्ण बोकडलेली होती, आकसलेली होती. प्लॉटचा शेंडा पाहिजे त्या पट्टी चालू नव्हता, फुलांची संख्या नव्हती, खाली जे काही माल होतं तेवढंच फक्त. तर त्यांना आपण पंधरा दिवसामध्ये दोन डोस दिलेले होते. खालून ड्रीपमधून आपण तुम्हाला फाईव्ह स्ट्रोक झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस झिरो बेचाळीस सत्तेचाळीस दिलेली होती आणि वरून कॅब्रिओ टॉपचा एक डोस दिलेला होता आणि त्याच्यात एक अव्हेन्यू स्टार म्हणून एक मॉलिक्युल दिलेला होता.
बेचाळीस सत्तेचाळीस पहिले हो मालिकेला दिलं होतं.
तर त्याच्यामुळे फुलकळी एकदम सुंदर पद्धतीने निघाली. ह्यांनी थोडक्यात प्लॉट आपला जाण्यात जमाय अशा अवस्थेत त्यांनी सोडलेला होता.
हो, सोडून सोडलेला होता.
तर परत त्यांनी आज काट्या किती काट्या आणल्या तुम्ही?
दोनशे अडीचशे गाठ्या आणल्या.
दोनशे अडीचशे काट्या आणलेल्या आहेत. प्लॉटची एक नंबर जो काही रिस्पॉन्स पाहिजे त्या पट्टीत एकदम छान आहे. आजी, तुमचं काय मत आहे सांगा.
दादा, माझ्या इकडं माझ्यापाशी दोन बाया उभ्या होत्या.
बर
त्या लोकांना सांगत्या का हिचा फड गेला, हिचा फड काय येऊ शकत नाही.
बर बर
मी गपचीच राहिले. मी घरातून आले, म्हणले का गं तू कशाला बोलते अशी? ती म्हणे माझ्या तामटाला गप तू गप, लय छान आहे म्हणे, तिचे तामटे गेले.
हा हा
पण आता मला तुमच्यापासून माझ्या तामटाला फरक पडला. पंधरा दिवसापासून माझं मन समाधान.
समाधान झालं तुमचं शंभर टक्के.
हा हा,
बर, प्लॉट मध्ये तुम्हाला फरक एकदम चांगल्या पद्धतीने जाणवलाय
हो, शंभर टक्के.
चांगलं आहे.
का? मी बोलतोय, मी विचारतोय म्हणून तुम्ही
नाही नाही नाही
नाही नाही नाही नाही नाही नाही
सांगताय का खरोखर?
नाही,
नाही, एकदम
बर,
शंभर टक्के फरक.
हे शंभर टक्के
शंभर टक्के.
फळ साईज वगैरे,
माझं फळ भारी. तुम्ही माझ्या तामटाला यायचं, गारका देऊन जायचं. मी माझी सून मूल मुंबईवरून बोलावले, शाळे बंद केली पोराची,
फळाला चकाकी वगैरे, तुम्ही काही पैसे नाही घेतली, काय नाही.
हा,
बांबू
तुम्ही काय पैसे बिशे नाही,
तुम्ही जर जजमेंट
पसरायला लावले.
आम्हाला ते समाधान आहे.
नाही फळ एवढंच राहिलं असतं, पोचलं
हा,
सगळ्यात मेन म्हणजे तुम्ही कोणत्या प्रकारचं पैसे
नसतं फळ.
पोचलं नसतं.
घेते नाही, अटी शर्ती नाही काही.
बरोबर. तर मित्रांनो, तेच आपण त्यांच्या बांधावर येऊन प्रॉपर व्हिजिट केली, त्यांना पाहिजे ते औषधं जे गरजेचे होते ते दिले.
तुम्ही फोनवरती आम्हाला सल्ला एकदम योग्य पद्धतीने.
शेंडा पूर्ण स्टॉप होता. तर प्लॉटची आता परिस्थिती एक नंबर आहे. वरचं जे काही फळ आहे हे सेटिंग झालं पाहिजे, खाली जे फळ आहे त्याची पण साईज झाली पाहिजे व पानं सुद्धा रप रुंदीकरण व काळोखी व रप पानं राहिले पाहिजे, जाडजूड.
तर मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.
ओके.